नमस्कार. आज आपण पेशीविज्ञान आणि जैवतंत्रज्ञान या जगात थोडं खोलवर जाणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही महत्त्वाच्या नोंदी आणि संशोधन साहित्य आहे, ज्यातून पेशी, त्यातल्या त्यात मूलपेशी, जैवतंत्रज्ञानाचे उपयोग आणि शेतीतले बदल यावर फोकस आहे.
हं. अगदी. म्हणजे आपण ह्या स्रोतांमधून पेशी आणि जैवतंत्रज्ञान यांच्या मूळ संकल्पना बघणार आहोत.
बरोबर.
आणि त्याचा आपल्या रोजच्या जगण्यावर, म्हणजे आरोग्य आणि शेतीवर काय परिणाम होतोय हे समजून घेऊया.
सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया पेशीविज्ञानाच्या पायापासून आणि मग वळूया मूलपेशींकडे. कसं?
उत्तम. तर या साहित्यात पेशीविज्ञानाबद्दल माहिती आहे, म्हणजे पेशींची रचना कशी असते, त्यांचे प्रकार कोणते, कार्य काय.
हं.
या ज्ञानामुळेच तर वैद्यकीय क्षेत्रात मोठे बदल झालेत.
अगदी.
आणि आपण पाहतो की पुण्यात एन सी सी एस आणि बंगळुरूमध्ये इनस्टेम सारख्या संस्था आहेत, ज्या खास याच पेशींवर काम करतात.
बरोबर. या मूलभूत पेशींव्यतिरिक्त काही विशेष पेशी पण आहेत.
हो, त्याचा उल्लेख आहे.
मूल पेशी, स्टेम सेल्स.
अगदी. याच त्या मूल पेशी. या खरं तर आपल्या शरीरातल्या मास्टर पेशी म्हणायला हरकत नाही.
मास्टर पेशी.
हो, कारण त्यांची खासियत अशी आहे की त्या शरीरातल्या इतर कोणत्याही प्रकारच्या पेशींमध्ये हं, त्या विकसित होऊ शकतात.
अच्छा.
आणि एवढंच नाही, आपल्याला जखम वगैरे झाली की ती भरून काढायला पण याच मदत करतात.
कमाल आहे. मग या असतात कुठे आपल्या शरीरात?
त्या बऱ्याच ठिकाणी असतात. अगदी सुरुवातीला म्हणजे भ्रूण अवस्थेत कोरकपुटीमध्ये.
ब्लास्टोसिस्ट.
ओके.
मग जन्मानंतर बाळाच्या नाळेतल्या रक्तात त्या सापडतात.
हं.
आणि आपल्यासारख्या पूर्ण वाढ झालेल्या माणसांमध्ये सुद्धा रक्त अस्थिमज्जा म्हणजे रेड बोन मॅरो मध्ये, त्वचेखालील चरबीमध्ये म्हणजे एडिपोस टिश्यूमध्ये आणि रक्तातही असतात.
म्हणजे त्यांचे प्रकार पण आहेत.
हो, मुख्य दोन प्रकार आहेत, भ्रूणीय एम्ब्रिऑनिक आणि वयस्क अडल्ट. आणि या भ्रूणीय मूलपेशींमध्ये तर काय आहे की प्रचंड क्षमता असते. आपल्या शरीरातल्या जवळजवळ दोनशे वीस प्रकारच्या पेशी त्या बनवू शकतात.
दोनशे वीस प्रकारच्या?
हो, यालाच बहुविधता किंवा प्लुरिपोटेन्सी म्हणतात. म्हणजे या पेशी अक्षरशः कोणत्याही पेशीचं रूप घेऊ शकतात.
अविश्वसनीय. मग याचा वैद्यकीय वापर कसा होतोय? म्हणजे आपल्या आरोग्यासाठी काय अर्थ आहे ह्याचा?
उपयोग खरंच क्रांतिकारी आहेत. पहिला महत्त्वाचा उपयोग म्हणजे पुनरुज्जीवन उपचार किंवा रिजनरेटिव्ह थेरपी.
म्हणजे?
म्हणजे असं की मधुमेह, हृदयविकार, अल्झायमर किंवा पार्किन्सनसारख्या आजारांनी खराब झालेल्या ऊती, टिश्यूज बदलण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी या पेशी वापरता येतात.
अच्छा.
म्हणजे सेल थेरपीद्वारे हे शक्य होतं. ॲनिमिया, ल्युकेमियासारख्या आजारांसाठी नवीन रक्तपेशी बनवता येतात.
आणि दुसरा उपयोग?
दुसरा उपयोग आहे अवयव रोपण.
म्हणजे अवयव निकामी झाल्यास?
हो, समजा यकृत किंवा किडनी निकामी झाली तर मूलपेशींपासून प्रयोगशाळेत ते अवयव तयार करून त्यांचं रोपण करणं हे आता शक्यतेच्या कोटीत आलं आहे.
बापरे, हे तर वैद्यकशास्त्राला पूर्ण कलाटणी देणारे बदल आहेत.
आणि मूलपेशींच्या या क्षमतेमुळेच आपण जैवतंत्रज्ञानाकडे येतो, नाही का? त्याचा पण उल्लेख आहे यात.
अगदी बरोबर. जैवतंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय, तर सजीवांमध्ये विशेषतः सूक्ष्मजीव किंवा पेशी वापरून कृत्रिमरित्या काही बदल घडवायचे किंवा त्यांच्या नैसर्गिक क्षमता वापरायच्या मानवी फायद्यासाठी.
हम्म.
यात मग पेशीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जेनेटिक इंजिनिअरिंग अशा अनेक शाखा एकत्र येतात.
आणि याचे प्रत्यक्ष परिणाम कुठे दिसतात? व्यावहारिक उपयोग काय?
सगळ्यात जास्त परिणाम दिसतोय शेती आणि आरोग्य क्षेत्रात.
शेतीत कसा?
शेतीत आपण बघतोय जनुकीय सुधारित पिकं, म्हणजे जीएम क्रॉप्स.
हो, बीटी कॉटन वगैरे.
बरोबर. बीटी कापूस, बीटी वांडे ही पिकं जास्त उत्पादन देतात, किडींना तहान करतात, रोगांना तहान करतात, क्षारपड जमिनीत किंवा कमी पाण्यातही येतात.
आणि तो गोल्डन राईस पण आहे ना?
अगदी. गोल्डन राईसमध्ये अजीवनसत्व जास्त असतं, त्यामुळे कुपोषणावर मात करायला मदत होते.
म्हणजे हरितक्रांती, श्वेतक्रांती, नीलक्रांती यामागेही जैवतंत्रज्ञान आहे.
हो, त्याचा मोठा वाटा आहेच. अर्थात यासोबत सेंद्रिय शेतीचा पर्याय पण महत्वाचा आहेच, रासायनिक खतं टाळण्यासाठी.
आणि आरोग्य क्षेत्रात काय बदल झालेत?
आरोग्य क्षेत्रात पण खूप मोठी झेप आहे. अनेक आजारांचे निदान म्हणजे डायग्नोसिस आता लक्षणं दिसायच्या आधीच होऊ शकतं.
अच्छा.
इन्सुलिन, वेगवेगळ्या लसी, अँटीबायोटिक्स यांचं उत्पादन आता जीवाणूंच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणात आणि स्वस्तात होतंय.
हम्म.
आणि जनुकी उपचार म्हणजे जीन थेरपी, त्यामुळे फिनाईल किटोनुरिया, पी के यू सारखे काही अनुवंशिक आजार बरे होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
म्हणजे थेट जनुकांमध्ये बदल करून?
हो, आणि इंटरफेरॉनसारखी प्रथिनं आहेत जे विषाणूजन्य रोगांवर वापरली जातात.
शेती आणि आरोग्यापलीकडेही काही उपयोग आहेत का याचे?
हो, नक्कीच. पर्यावरणाच्या दृष्टीने पण महत्वाचे उपयोग आहेत.
उदाहरणार्थ?
सांडपाणी किंवा घनकचऱ्यावर प्रक्रिया करायला सूक्ष्मजीव वापरतात. समुद्रात तेल गळती झाली तर ते साफ करायला विशिष्ट जीवाणू, बायोरेमेडिएशन आहेत.
अरे वा!
काही वनस्पती तर प्रदूषित जमिनीतून जड धातू शोषून घेतात, फायटोरेमिडिएशन.
आणि डीएनए फिंगरप्रिंटिंग?
हो, ते तर आहेच. गुन्हेगारी तपास किंवा पितृत्व चाचणीसाठी डीएनए फिंगरप्रिंटिंग वापरतात. आणि क्लोनिंगबद्दल पण उल्लेख आहे. डॉली मेंढी आठवते?
हो, अर्थात.
त्या तंत्रज्ञानाने पेशी, अवयव किंवा अगदी पूर्ण सजीवाची प्रतिकृती बनवता येते.
खरंय. म्हणजे पेशींच्या अभ्यासापासून सुरू झालेला हा प्रवास शेती, आरोग्य, पर्यावरण, गुन्हेगारी तपास अगदी सगळीकडे पोहोचलाय. खूपच मोठा आवाका आहे या तंत्रज्ञानाचा.
ज्ञान आपल्या आयुष्याच्या जवळपास प्रत्येक भागात शिरले आणि तिथे सकारात्मक बदल घडवते.
हम्म.
आणि मूलपेशी आणि जनुकीय अभियांत्रिकीमधलं संशोधन जसं पुढे जाईल तसे आणखी मोठे बदल आपल्याला बघायला मिळतील, कदाचित ज्याची आपण आज कल्पनाही करू शकत नाही.
नक्कीच. पण या सगळ्या चर्चेतून आणि या साहित्याच्या आधारावर एक विचार मनात येतो.
काय?
आपण जनुकीय तंत्रज्ञान, क्लोनिंग यात इतकी प्रगती करतोय, ही शक्ती प्रचंड आहे, ती अनेक शक्यता उघडते, पण
पण काही नैतिक प्रश्न पण उभे करते, बरोबर.
अगदी.
तर भविष्यात या सगळ्या शक्यतांना सामोरं जाताना एक समाज म्हणून आपल्याला कोणत्या नैतिक चौकटी, कोणते नियम विकसित करावे लागतील, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे उरतो.
खरंय, हा विचार नक्कीच करायला हवा.